सांगलीमध्ये पेट्रोलपंपावर वाहनधारकांची तारांबळ उडाली आहे. एकीकडे इंधन टँकर चालकांनी संप पुकारल्यामुळे दिवसभर इंधनाची वाहतूक ठप्प झाली असताना पेट्रोल व डिझेलचे दर उतरण्याच्या अफवेने सांगलीत गोंधळ उडाला आहे. प्रत्येक पेट्रोल पंपावर लांबच्या लांब रांगा लागल्याने इंधनधारकांना त्यांना आवरणे कठीण झाले. इंधन टँकर चालकांच्या बंदमुळे तसेच पेट्रोल पंपही बंद होण्याच्या चर्चेने हा गोंधळ निर्माण झाला. इंधनाचे दर उतरणार असल्याची अफवाही काहींनी पसरविली. काही पंपावरील इंधनही संपले. मात्र रात्री उशिरापर्यंत शहरातील पेट्रोल पंपावर गर्दी दिसून आली. या घटनेने संपूर्ण सांगलीतील जनतेत चिंताजनक भावना दिसून येत आहे.